दिसायला अगदी सुबक दिसणारा हा मिठाईचा प्रकार खायलाही अतिशय चविष्ट लागतो आणि कमी वेळेमध्ये जर कुठली मिठाई बनवायची असेल तर त्यासाठी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे आणि गौरी गणपतीसाठी तर आवर्जून बनवावा असा हा मिठाईचा प्रकार आहे. वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी 1 कप एवढा मैदा घेतलेला आहे, 125 ग्रॅम एवढा मैदा आहे. चाळून घेते, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं. आता हे चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तर तूप तुम्ही गरम करूनही घालू शकता किंवा असंही घालू शकता. तर साधारण पोहे खाण्याचे जे आपले चमचे असतात त्याने 3 चमचे एवढं मी यामध्ये तूप घातलेले. मैद्यामध्ये व्यवस्थित त्याला मिसळून घ्यायचे. गरज वाटली तर आणखी एखादा चमचा तूप तुम्ही यामध्ये घालू शकता, पण एवढं तूपही पुरेसं होतं. मैद्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. या पद्धतीचं व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर मैदा आपला व्हायला हवा, त्याची छान मूठ तयार व्हायला हवी. आता हे व्यवस्थित मी तूप चोळून घेतले. यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि पिठाचा जसं आपण पुरीसाठी पीठ भिजवतो त्या पद्धतीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं. त्यासाठी पाणी एकदा जास्त न घालता थोडं थोडं घालायचं. इथे जे आपण प्रमाण घेतलेलं आहे यामध्ये आपला 9 ते 10 लवंग लतिका तयार होतात. पीठ बघू शकता या पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवायचं आणि वेळ असेल तर अर्धा तास आपल्याला हे भिजण्यासाठी ठेवायचे. पीठ भिजण्यासाठी ठेवते तोपर्यंत आपण सारण बनवायला घेऊया. त्यासाठी इथे मी 125 ग्रॅम एवढा खवा घेतलेला आहे. आता हा खवा मी थोडासा भाजून घेणार आहे. ही स्टेप पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही खवा तसाही वापरू शकता, पण फ्रीजमध्ये ठेवलेला असेल तर थोडासा भाजून घ्या. आता इथे खवा मी थोडासा भाजून घेतलेला, कमी फ्लेमवरतीच त्याला भाजायचा आणि रंग बदलणार नाही याचीही काळजी घ्यायची, रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. आता खवा भाजून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित गार करून घ्यायचं आहे. खवा पूर्णपणे गार झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला 2 चमचे एवढी पिठी साखर घालायची आणि सुकामेवा घालायचा. सुकामेवामध्ये तुम्ही आवडीनुसार तुम्हाला जो सुकामेवा आवडतो तो घालू शकता. वेलची पूड घालायची आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये साखरेचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं, खूप जास्त गोड करायचं नाही आणि हे आपल्याला सारण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं सारण तयार झालेलं आहे आणि आपलं जे पीठ आहे तेही भिजलेलं आहे. आता पीठ एकदा मी व्यवस्थित मऊ करून घेते आणि याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करायचे. जसं आपण करंजीच्या पारीसाठी छोटे छोटे गोळे तयार करतो, साधारण त्याच आकाराचे पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे. तर आपण एवढा जो मैदा घेतला त्यामध्ये 9-10 गोळे तयार होतात, छोटे छोटे करंजीच्या आकारा एवढे. आणि याची आपल्याला पारी लाटून घ्यायची. पारी लाटताना त्याला तेल, पीठ, मैदा काहीच लावायचं नाही, आपल्याला अशीच लाटून घ्यायची. त्यासाठी पीठ भिजवताना घट्ट असं भिजवायचं. आता पारी बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित पातळ अशी पारी लाटायची, खूप जाड ठेवायची नाही. छान एकसारखी लाटून घ्यायची.
आता पारी लाटून झालेली आहे, त्याला कडेनं पाणी लावून घ्यायचं, जसं आपण करंजीसाठी लावतो त्या पद्धतीने. आणि जे तयार केलेलं सारण आहे ते आपल्याला यामध्ये भरायचं आहे. असं सारण भरून घेतलं, याला फोल्ड करायचं, बघू शकता या पद्धतीने. आणि दुसरा जो भाग आहे यावरती ठेवायचा आणि याला प्रेस करायचं. आपण पाणी लावलेलं आहे त्यामुळे हे व्यवस्थित चिटकलं जातं. आता या बाजूने आपल्याला पुन्हा याला पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही दोन्ही बाजूंनी पाणी लावून घ्यायचं आणि असं याला फोल्ड करायचं. हे दोन्ही लेअर एकावरती एक यायला हवेत आणि याला वरून लवंग लावून आपल्याला सील बंद करून घ्यायचे. व्यवस्थित त्या दोन्ही लेअरच्या मध्ये येईल लवंग, या पद्धतीने लावायची. तर इथे बघू शकता एकदम मस्त आपली एक लवंग लतिका तयार झालेली आहे. आणखी एक करून दाखवते. पारी लाटून घ्यायची, त्यामध्ये सारण भरायचे. सारण भरताना शक्यतो थोडासा त्याला चौकोनी आकार द्यायचा. याला कडेनं पाणी लावून घेऊयात, म्हणजे जेव्हा आपण हे तळून घेऊ तेव्हा ते सुटणार नाही. आणि या पद्धतीने याला फोल्ड करून घेऊयात. याला व्यवस्थित बंद करायचे. या पद्धतीने बंद केलं की याला पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने याला पुन्हा फोल्ड करायचे. इकडूनही पाणी लावून घेऊयात. या पद्धतीने आपल्याला सगळ्या ज्या लवंग लतिका आहेत तयार करून घ्यायच्या आणि लवंग लावताना बरोबर त्यामध्ये दोन्ही लेअर येतील या पद्धतीने लावायची. तर बघू शकता खूप मस्त दिसतात, जसं आपण पानाचा विडा बनवतो त्या पद्धतीने. इथे मी सगळ्या लवंग लतिका तयार करून घेतलेल्या आहेत. आता यासाठी आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा. त्यासाठी इथे साधारण अर्धा कप एवढी साखर घेतली, त्यामध्ये साखरेच्या अर्ध पाणी घालायचे आणि कमी फ्लेमवरती याला आपल्याला याचा पाक करून घ्यायचा. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर आणि याला उकळी यायला नंतर फक्त गॅसची फ्लेम 2 ते 3च मिनटं आपल्याला सुरू ठेवायची आणि याचा एक तारीपेक्षा थोडासा कमी आपल्याला पाक तयार करून घ्यायचा किंवा एक तारीही चालेल, पण त्यापेक्षा जास्त करायचा नाही, गॅस बंद करायचा आहे. आता पाकही तयार झालेला आहे. आता हे तळण्यासाठी तेल किंवा तूप गरम करायला ठेवायचे आणि यामध्ये आपल्याला या लवंग लतिका तळून घ्यायच्या. तर बघू शकता तेलाचं टेम्परेचर खूप जास्त करायचं नाही आपल्याला, कमी फ्लेमवरती आणि मीडियम गरम तेलामध्ये या लवंग लतिका आपल्याला तळून घ्यायच्यात, म्हणजे त्या आतपर्यंत छान तळल्या जातात. याला छान आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत तळायचं, बिस्किटसारखा जो रंग असतो तोपर्यंत तळायचं, म्हणजे त्या छान क्रिस्पी होतात, दिसायलाही छान दिसतात. आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, अजिबात कुठेही आपल्याला मोठी फ्लेम करायची नाही. तर बघू शकता मस्त चारही आपल्या लवंग लतिका एकसारख्या रंगावरती मस्त तळल्या गेलेल्या आहेत. आता याला मी काढून घेते.
आणि याच पद्धतीने अगदी कमी फ्लेमवरती राहिलेल्याही लवंग लतिका तळून घेते. तोपर्यंत या ज्या तळून घेतलेल्या लवंग लतिका आहेत, आपण जो साखरेचा पाक तयार करून घेतलेला आहे तो हलकासा कोमट असायला हवा. त्यामध्ये तळून घेतलेल्या लवंग लतिका गरम असतानाच आपल्याला पाकामध्ये सोडायच्या आणि फक्त त्याला सगळ्या बाजूने पाकाने व्यवस्थित कोटिंग करायचे. 1 मिनिटभर पाकामध्ये ठेवायचे आणि लगेच याला काढून घ्यायचे. जर तुम्ही खूप जास्त वेळ जर त्या पाकामध्ये तशाच ठेवलात त्या सॉगी होतील आणि मग खायला चांगल्या लागणार नाहीत. या पद्धतीने इथे मी सर्व लवंग लतिका तयार करून घेतलेल्या आहेत. या पद्धतीने तुम्ही त्याला पिस्त्याने गार्निश करू शकता. तर खूप मस्त झालेले आहेत. पाकातून काढल्यानंतर याला थोडा वेळ तसंच ठेवायचं, 1-2 तास, आणि नंतर खायच्या खूप मस्त लागतात. त्याला हलकंसं साखरेचं पाकाचं कोटिंगही येतं. यात तळून घेतल्यानंतर त्यामध्ये आपण जी लवंग बसवलेली आहे त्याचाही हलकासा स्वाद उतरतो आणि खायला खूप मस्त लागतात. तर या गौरी गणपतीमध्ये तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्सही नक्की कळवा.